नमस्कार मित्रांनो, मी Arun Andhale Patil, आपण पाहतात नव महाराष्ट्र. आज बऱ्याच दिवसांनी आपण भेटत आहोत, कारण पायाच्या एका ऑपरेशनमुळे आम्ही बरेच दिवस हॉस्पिटलमध्ये होतो आणि आता थोडे बरे वाटल्यामुळं आणि आज भारताचा स्वातंत्र्य दिन 15 ऑगस्ट. स्वातंत्र्य मिळून मित्रांनो जवळजवळ 78 वर्ष झाली आपल्याला स्वातंत्र्य मिळालं. इंग्रज जाऊन आपल्या स्वकीयांचं राज्य या देशावर आलं. परंतु आपण एक आपल्या मनाला प्रश्न विचारा की आपल्याला खरंच स्वातंत्र्य मिळाले का? कारण या देशामध्ये फक्त जे धंदेवाले आहेत, उद्योजक किंवा नोकरशाह, अधिकारी आणि राज्यकर्ते यांना खरं स्वातंत्र्य मिळालेलं आहे. ते आज करोडो, शेकडो कोटी, हजारो कोटीच्या भाषा करतात, हजारो कोटीची संपत्ती कमवतात, परंतु आज देशाचा अन्नदाता, आपण ज्याला शेतकरी म्हणतो, तो शेतकरी सुखी आहे का? गेल्या 78 वर्षामध्ये कोणत्याही राजकीय पक्षाने शेतमालाला हमी भाव बांधून दिला का? आज आपण पाहतो एक दरी खरेदी आणि विक्रीमध्ये आहे, शेतमाल उत्पादक ते ग्राहक यांच्यात आहे. आज कांदा ज्यावेळी आपण बाजारात नेतो त्यावेळी शेतकऱ्याच्या हातात काही नसतं, त्या ठिकाणचे व्यापारी ठरवतील तो दर त्या कांद्याला मिळतो. 15 रुपये असो, 20 रुपये असो, निमूटपणे घेऊन त्यातील सगळे हमाल्या, दलाली, टेम्पो, त्यात भाडे असं कापून 10-12 रुपये, 20 रुपये आपल्या हातात येतात आणि शेवटी शिल्लक काही राहत नाही. काही लोकांना चांगला भाव मिळतो, ती गोष्ट वेगळी, परंतु तोच कांदा जर आपण बाजारात गेलो तर 40 ते 50 रुपये किलोने आपल्याला शहरामध्ये घ्यावा लागतो. तीच गत दुसऱ्या धान्यांची मित्रांनो, कुठलेही धान्य पहा, भाजीपाला जो 20-25 रुपये किलोने शेतकऱ्याकडून व्यापारी घेतात, मग छोट्या व्यापाऱ्यांकडे जाता जाता आपल्या हातामध्ये 80 रुपये किलोने तोच माल येतो. म्हणजे जवळजवळ दुप्पट ते तिप्पट नफा ही मधली जी साखळी आहे हे लोक कमवतात. म्हणूनच म्हणतो मित्रांनो की स्वातंत्र्य मिळून 78 वर्ष झाली, परंतु शेतकऱ्याच्या हातात काय पडलं? शेतकरी हा बळीराजा, परंतु तो एक दिवसापुरता. त्या बळीराजाचं ज्या दिवशी मतदान असतं त्या दिवशी तो बळीराजा असतो, नंतर तो भिकारी म्हणून गणला जातो. आणि हे बळीराजा मग कुठल्या ना कुठल्या पक्षाच्या झेंड्याखाली आपले जीवन जगतात, त्यांचे झेंडे उचलतात, त्यांच्या क्वार्टरसाठी किंवा हरकासाठी आपलं आयुष्य त्यांच्याकडे गहाण ठेवतात. असे हे बळीराजा आणि म्हणून भिकारी आहेत.
कारण राजकीय पक्ष हे फक्त आपल्या पोटाची खळगे नव्हे, तिजोरी भरण्यासाठी त्या धंद्यात आलेले असतात. राजकारण हा आता धंदा आहे. तुमच्याकडे करोडो रुपये असेल तरच तुम्ही निवडणुका लढू शकता आणि त्या निवडणुकीतून मग तुम्ही करोडो रुपये पुन्हा कमावू शकता, कारण आता सगळी कामं टक्केवारीमधून चालतात. त्यामुळं एक आमदार झाला तो कमीत कमी 5 वर्षात 500 ते 1000 करोड रुपये कमवतो. खासदाराचं तुम्ही विचारूच नका, मंत्र्यांचे तुम्ही हिसाबच लावू नका. अनिल पवार सारखे एक वसई विरारचे आयुक्त हजारो कोटी रुपये कमवू शकतात, परंतु त्यांच्या घरी काहीच सापडत नाही, कारण यंत्रणा सगळी भ्रष्ट झालेली आहे. आणि जोपर्यंत भ्रष्टाचार शिष्टाचार आहे तोपर्यंत या देशाला भवितव्य नाही. मोदी कितीही आर्थिक स्वायत्ततेकडे चलो, तिसरी महाशक्ती बनतील, परंतु त्याचा फायदा अदानी अंबानी सारखे धंदेवाईक घेतील. सरकार इंदिरा गांधींचं होतं, राजीव गांधींचं होतं, नंतर मोदींचं आलं, त्यामध्ये किती सटरफटर येऊन गेले, परंतु सत्ता नेहमी अंबानी, टाटा आणि अदानी सारख्या जे व्यावसायिक आहेत, उद्योगपती यांच्या हातात त्याची चावी असते. त्यांच्यासाठी ही सरकार आपल्या शासनाच्या धोरणं आपले ठरवत असतात. मग शेतकऱ्यांचं काय? शेतकऱ्यांना मित्रांनो कोणी वाली नाही, कारण शेतकरी हे जाती जातीत आणि प्रांताप्रांतात, आपल्या जिल्ह्या जिल्ह्यात विखुरलेले आहेत. ते कधीही एक संघ होणार नाहीत, कारण ते राजकारण्यांची कठपुतली बनलेली आहे. त्यांना फक्त आणि फक्त जसं एखादं कुत्रं जेवल्यानंतर एखाद्याने हाडूक टाकलं ते चघळत बसतं, अशी या लोकांची जनतेची गत झालेली आहे. राजकर्त्याने एखादा तुकडा टाकला की ते 5 वर्षे तो तुकडा चघळत हाडूक चघळत बसतात आणि आपली इमानदारी त्या नेत्याच्या चरणी वाहतात. आता हा भ्रष्ट जोपर्यंत भ्रष्टाचार सुरू आहे मित्रांनो, लोकसंख्या जगात 1 नंबरवर भारत गेलेला आहे, 140 कोटी, त्यामध्ये फक्त अल्पसंख्याक 40 कोटीच्या वर लोकसंख्या झालेली आहे. अशाच प्रमाणात जर ही लोकसंख्या वाढली तर मित्रांनो भिकाऱ्यासारखे जिने या देशाच्या हातात येईल, कारण आता हाताला काम राहणार नाही. AI intelligence ते आहेत, AI ते सगळे कामं हॅक करणार आहेत, ते स्वतः ती कामं करणार आहेत. म्हणून कामगारांचं जी वॅकन्सी असते ती कमी होईल. मग खरं पाहिलं तर शेतकऱ्यांना चांगले दिवस यायला पाहिजे, परंतु शेतकरी एकजूट नसल्यामुळे आणि राजकर्त्यांच्या मनात त्यांचा वापर फक्त एक दिवसापुरता म्हणजे निवडणुकीसाठी करायचा असल्यामुळं शेतकरी भिकारीच राहतील. वरचा देव जरी आला तरी शेतमालाला बांधून भाव देणार नाहीत. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, भ्रष्टाचार शिष्टाचार झालेला आहे का म्हणतो आपण की भ्रष्टाचार हा खालपासून वरपर्यंत आहे. आपण बांगलादेशी, म्यानमार हे जे सीमेच्या पार मित्रांनो, हे जे सैतान जेहादी येतात, भिकारी आपल्या देशात येऊन पोट भरायला येतात आणि मग त्यांचे इथले भाईजान त्यांना सहकार्य करतात. परंतु सीमेवरती जे सैनिक आहेत, अर्धसैनिक बल आहे, हे भ्रष्टाचारी आहे.
त्या ठिकाणी 1000-2000 रुपये घेऊन ते या लोकांना आपल्या देशामध्ये प्रवेश करून देतात. कारण भारत बांगलादेश सीमेवरती काही भाग असा आहे की त्या ठिकाणी तारेचं कंपाऊंड करणं शक्य नाही. अशा छुप्या रस्त्याने हे लोक येतात. जे अर्धसैनिक बल आहे त्यांना पैसे देतात. प्रसंगी त्या ज्या महिला मुली असतात त्या देखील त्यांचा वापर त्या ठिकाणी केला जातो. अशी धक्कादायक माहिती समोर येत आहे. त्यानंतर ते आसाम किंवा पश्चिम बंगाल या प्रांतात येतात. त्या ठिकाणची जी शासकीय यंत्रणा आहे, तहसील कार्यालय असो, निवडणूक कार्यालय असो, त्या ठिकाणी त्या त्या पक्षाचे एजंट त्या ठिकाणी बसलेले असतात. मग ते त्यांना पहिलं राशन कार्ड बनवून देतात, त्यानंतर आधार कार्ड बनवून देतात, त्यानंतर मतदानाचं कार्ड बनवून देतात आणि स्थानिक रहिवाशांचा दाखला वगैरे सगळं त्यांना दिलं जातं. आणि मग ते बंगाली किंवा ओडिसावाले म्हणून पुन्हा त्यांचं स्थलांतर देशभरातील दिल्ली असो, मुंबई, महाराष्ट्र या ठिकाणी केलं जातं. काहींना भीक मागायची ट्रेनिंग दिली जाते, काहींना चोऱ्या करायची, काहींना दहशतवादी प्रशिक्षण, आणि अशा प्रकारे हे लोक, हे शैतान, हे जे आधी भारताच्या लोकसंख्येत मिसळून जातात. मग याला आळा कोण घालणार? आज गेली आपण म्हणतो एवढी 75चा अमृत महोत्सव साजरा केला, इतके वर्ष या घाणी, या जिहादी, हे भिकारी या देशात आले, शैतान, हे राक्षसी अवलादी या देशात येऊन बसल्या, त्यांना इथल्या भाईजानांनी साथ दिली. राजकर्त्यांनी, जे दलाल राजकर्ते आहेत त्यांच्या मताच्या साठी आपल्या आया बहिणी त्यांच्याकडे सोपवणारे जे देशातील राजकारणी आहेत त्यांचं काय करायचं? तर हा असा जो भ्रष्टाचार आहे तो अशा प्रकारे सुरू आहे मित्रांनो. आणि म्हणून आज पुन्हा एकदा भारतीय स्वातंत्र्य दिनी विचारावं असं वाटतं की हे स्वातंत्र्य नेमकं मिळालं कोणाला? कामगारांना मिळाले, कष्टकऱ्यांना मिळाले, शेतकऱ्यांना मिळाले, कोणाला मिळाले? आणि अशा प्रकारे या भुलभुलैयामध्ये हा देश गुरफटलाय. सत्ता कोणाची आहे असो, काँग्रेसची असो, जनता दलाची असो, इकडे शिवसेनेची असो किंवा राष्ट्रवादीची असो किंवा भारतीय जनता पक्षाची असो, सारे एकाच माळ्याचे मणी आहेत. सारेच भ्रष्टाचारात डॉक्टरेट त्यांनी केलेले आहेत. आणि असे भ्रष्ट मंत्री या देशात, या राज्यात जोपर्यंत कारभारावर सत्तेवर येतील तोपर्यंत या देशात हमीभाव मिळणार नाही आणि भ्रष्टाचार थांबणार नाही. परंतु मित्रांनो, एक दुसरी एक अडचण अशी आहे की जो भ्रष्ट आहे, ज्याच्याकडे जास्तीत जास्त पैसा आहे, त्याच माणसाला ही जनता निवडून देते. काही आपण पाहतो की काही लोक जेलमध्ये भ्रष्टाचार करून, खून, मर्डर, बलात्कार करून जेलमध्ये जातात आणि त्या ठिकाणची जनता त्यांना निवडून देते. म्हणजे जनता देखील काय लायकीची आहे ते यावरून स्पष्ट होतं. आणि त्यामुळे जोपर्यंत पहिलं असं होतं, यथा राजा तथा प्रजा, म्हणजे जसा राजा असेल तर त्यावेळी काय मतदान लोकशाही नव्हती, तलवारीच्या बळावर राज्य राज्य करायचे, लढाया जिंकायची आणि राज्य व्हायचे. जसा राजा तशी प्रजा. जसे छत्रपती शिवाजी महाराज होते तशी त्यांची प्रजा होती. जसा अफजल खान, अकबर, शाहिस्ते खान ज्या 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 ठिकाणी राज्य करत होते त्या ठिकाणची प्रजा देखील तशीच होती. त्यांचा धर्म देखील तसाच आहे आणि ते देखील तसेच होते. परंतु आता जनताच या चोरांना निवडून देते, या भ्रष्ट लोकांना खुर्चीवर बसवते. एखादा सामान्य माणूस खरोखर ज्याला समाजसेवा करायची, ज्याला देशाची किंवा आपल्या प्रदेशाची, राज्याची प्रगती करायची, तो उभा राहू द्या मित्रांनो, त्याचं डिपॉझिट जप्त करण्याचं काम ही जनता करते. त्यामुळं सूर्य उगवतोय, सूर्य मावळतोय, दिवस येतोय, रात्र होते आणि हे जे असं सुरू आहे हे चक्र असंच सुरू राहणार आणि त्यात कोणीही बदल करू शकणार नाही. तेव्हा मित्रांनो, जसं चाललंय त्याच्यात गोड माना, हा भ्रष्टाचार असो काहीही असो, जसं सुरू आहे त्याला कोणीही बदलू शकणार नाही. आणि जे सुरू आहे त्यातून फक्त मार्ग काढत आपलं कुटुंब आणि आपण, उद्धव ठाकरे मागे म्हणाले होते माझे कुटुंब आणि मी, तसं आहे मित्रांनो. खरोखर आपण ही समाजसेवा, देशसेवा ही मिथ्या आहे सगळं. कारण ज्या ज्या लोकांनी आपल्या आयुष्याची, प्राणांची आहुती दिली, स्वातंत्र्यवीर सावरकर असोत किंवा भगतसिंग असोत, सुखदेव असोत, त्या लोकांनी आपल्या जीवाची पर्वा केली. शेवटी त्यांना काय मिळालं मित्रांनो? सावरकरांवरती राहुल गांधी सारखे फालतू, ज्यांना कवडीची अक्कल नाही, असे नालायक लोक त्यांच्यावर टीका करतात. आणि मग कधी कधी वाटतं कशासाठी आहे स्वातंत्र्य मिळालं, त्यापेक्षा इंग्रजच बरे होते. चोरी केली ते हात तोडा, त्यांना फाशी शिक्षा द्या. आणि कायदा आणि कानून या देशात राहिलेला नाही. आता माझी तेच विनंती, ही घटना, या घटनेत बदल करा, कारण हीच घटना अशीच जर पुढे चालू राहिली तर या देशात अराजक माजल्याशिवाय राहणार नाही. आणि दुसरी सर्वात धोक्याची घटना, ट्रम्प हा जो राजकारण करत आहे ते बांगलादेशाच्या मार्गाने हा भारत चाललेला आहे. हे जे निवडणुकीचे फॅड आलेले आहे राहुल गांधी किंवा इतर पक्षांचं बोगस मतदानाचं काही काढतात, हे सर्व ट्रम्पच्या इशाऱ्यावरती चालू आहे, जे बांगलादेशात झालं. शेख हसीनाची सत्ता उलटवण्याचं काम फक्त आणि फक्त ट्रम्पने केलं. त्याने आता हे विरोधी पक्षांना हातात धरून जॉर्ज सोरेस आणि ट्रम्प याची ही कटकारस्थानं आज सुरू आहेत मित्रांनो. आणि त्याला विरोधी पक्ष आज त्यांचा झेंडा, अजेंडा पुढे नेत आहेत. असं हे मोठं राजकारण आहे, त्याच्यावरती आपण परत कधी चर्चा करू. आज आमचा महिन्यानं जवळजवळ आजारपणामुळे आज महिन्यानंतरचा हा व्हिडिओ आपण पाहतात, तेव्हा भारतीय स्वातंत्र्याच्या पुन्हा एकदा आपणास हार्दिक शुभेच्छा. आता हार्दिक शुभेच्छा देताना कधी कधी असं देखील वाटतं की आपण हे लोक देतात शुभेच्छा अशाच द्यावा, कारण आम्हाला आजारपणात कळालो आपलं कोण आणि परकं कोण. आपले जे मित्रमंडळी असतात किंवा आजूबाजूचे नातेवाईक असतात, हे फक्त आणि फक्त सुखाच्या वेळेस, फायद्याच्या वेळेस, त्यांना गरज लागेल त्याच वेळेस आपल्या बरोबर असतात, परंतु दुःखात मात्र कोणीही सहभागी होत नाही. हे आम्ही यातून शिकलो. जे सच्चे मित्र असतात ते बाजूला मजा पाहतात, जे आपण ज्यांना दुश्मन मानतो तेच कधी कधी वेळेत कामाला येतात. अशा प्रकारचं एक अनुभव आम्ही या आयुष्य सांजवताना आम्ही हे अनुभवलेलं आहे. त्यामुळे इथून पुढे आपला जो आता जे आयुष्य हे पत्रकारिता असेल, जवळजवळ आम्ही 40 वर्ष पत्रकारिता करत आहोत. त्यानंतर भ्रष्टाचाराविरुद्ध लोक आंदोलन ही जी संघटना आहे हिचं काम आम्ही करत आहोत, हे यापुढे सुरू राहील. परंतु आज या क्षेत्रात देखील हौशे नवशे गवसे ब्लॅक मेकर असे लोक खूप प्रमाणात आलेले आहेत. माजी पीपी अधिकाराचा गैरवापर करणे, उपोषण आंदोलनाच्या नावाखाली शासकीय अधिकाऱ्यांना वेठीस धरून त्यांच्याकडून ब्लॅकमेकिंग करून त्यांच्याकडून पैसे काढणे, त्यामुळे या क्षेत्रात देखील खूप वाईट लोकांचा प्रवेश झालेला आहे मित्रांनो. आणि त्यामुळे समाजसेवा ही देखील आता एक भ्रष्टाचार्यांची फौज तयार होऊन राहिलेली आहे. परंतु असो, आमचं जे यापुढेही काम चालू राहील, पत्रकारिता असेल किंवा समाजसेवा असेल, परंतु या मागे ज्या लोकांची आम्ही साथ ठेवली, जे लोक आम्हाला आता त्यांचे खरे दात कळाले, त्यांना मात्र मी यापुढे आपल्याजवळ थारा देणार नाही. आणि जे जे चांगले लोक असतील, ज्यांना ज्यांना खरोखर समाजाविषयी तळमळ असेल, काहीतरी करण्याची जिद्द असेल, अशा लोकांच्या बरोबर राहून, अशा लोकांची साथ घेऊन आम्ही यापुढची वाटचाल आयुष्यातली उरलेल्या आयुष्याची करू, असं आज स्वातंत्र्य दिनी आपणास सांगावं असं वाटतं. कारण आमदार खासदार हे मिथ्या आहे मित्रांनो, हे फक्त फायद्यापुरते असतात. जोपर्यंत तुम्ही त्यांची बाजू लावून धरता, त्यांची उदे उदे करता, तोपर्यंतच ते तुमच्या बरोबर असतील. ज्या दिवशी त्यांचा हा फायदा तुमच्या पुढे होणारा बंद होईल, त्यावेळी ते तुम्हाला बाजूला सरतील आणि नवीन कोणीतरी हौशे गवशे आपल्या साथीला ठेवतील. हे देखील तितकंच खरं आहे. त्यामुळे या पुन्हा एकदा आपणाला भारतीय स्वातंत्र्याच्या दिनी हार्दिक शुभेच्छा. त्याचप्रमाणे आमच्या या नवमहाराष्ट्र चॅनलचा आज खरं तर वर्धापन दिन, चौथा वार, 4 वर्ष या कोरोना काळात आम्ही सुरू केलेलं चॅनल याला देखील होतात. परंतु कुठलाही गाजावाजा किंवा कुठल्याही प्रकारची जाहिरातबाजी न करता हा वर्धापन दिन आज आपण साजरा करूया. माझे मित्रपरिवार असतील, प्रेक्षक असतील, त्या सर्वांना पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा. आपले आयुष्य सुख, समृद्धी आणि समाधानाचे यापुढे जावो अशी ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.